पाटलाने चालू केलं भाऊ काहीतरी. पाटील काय कुठं आहे बघ, इथून आहे काय? फ्लिपकार्ट वरून मागवलं बघा तुला खायला, पाणी प्यायला आणि खायला पाणी, आणि वॉटर पाणी प्यायला. थांब ब्रावणे, तुझं ना अवघडच आहे पोरीचं काम. बब्या इकडे काय बघ जरा. हा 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 मस्तच की. त्यांना ह्याचं काय पडलेलं नाही, हे काय आणलं हे नाही पडलेलं त्यांना, बॉक्स मध्ये खेळायचं. अरे काय रे बबड्या, ते पाण्यासाठी आहे बबडी.
बॉक्समध्ये पण जाऊन बसले.
आणि ते बॉक्स मध्ये आज काय आहे त्याचं? ते पाणी प्यायला पण आहे ना, दोन्ही मिळून. ते अं, हे आण ना काहीतरी ते गोळ्याचं.
काय गोळ्या? गोळ्यांचं नाहीये, पाण्याचं आहे.
दोन्ही पण आहे ना, खायचं पण आणि ते पण आहे ना. शंभो, हे लयच कुठं नाही करतो पोरगा काही, मग पाणी पण पाहिजे ना. होय. अरे बाबड्या, कुठं बी तुझी दादागिरीच असते बघ, काही म्हण.
बॉक्समध्ये बसले.
अरे तुला खायचं नाही का?
मध्ये लावायचं असेल ते.
हम्म. इथंच लावायचं. उलटं ते. <laughs> असं होतं ते.
काय झालं?
बबी, खायला चालू पण केलं का? हुशार पोरग आहे तसं.
आवडलं का बबी तुला?
मग आवडणार की त्याला, का नाही आवडणार?
दे इकडं. ते झाकण बी दे.
Kingbabdya असं कुठं ते ना असं हा हो असं. हम्म बबी असं का असं पाणी पण त्यालाच आहे आता. काय उभं उभरतंय.
म्हणजे जसं कमी होईल तसं हे होतं का पाणी?
हम्म
ठीक आहे, थांबा ना, त्याला कळू द्या तिथं पाणी पण आहे.
येत येते येते पाणी येते नाही काय
ते नाही म्हणत मी.
बाबा पाणी पण पिर बाळा.
थांबा, हा पिते का बघू. सोडा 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 ना बबी, पाणी पी.
बाबा पाणी पिर बाळा, पाणी P.
Very good, very good, good boy,
<laughs> खायचं पण ह्याच्यात, पाणी पण प्यायचं आहे बाबड्या ह्याच्यातच आता.
very good Babi.
बाबड्या फ्रीजचं पाणी प्यायचं बाळा, एकदम मस्त ताजं ताजं, म्हणजे चांगलं पाणी.
फ्रीजचं नाही, फ्रेश पाणी प्यायचं, फ्रेश.
तर शंभर.
आता सगळ्यांना कळलं तिथं पाणी आहे.
हम्म. अरे एक एक हो जरा कसली दादागिरी अशी बघ ना तुला.
<laughs> बाबड्याची दादागिरी चालली बाबड्याची. ब्राउनी राहिली, ब्राउनी प्राणी पा, पाणी बघून घे.
किती ती आता खा बाळा, ब्राउनी खा गोळ्या. इकडलं पाणी संपलं का आता याच्यातलं की ते ऑटोमॅटिक पाणी येते, ते ते लेवल खाली जात नाही.
हा मग बरं आहे ना, उलट फ्रेश पाणी राहते त्यांना.
हा फ्रेश पाणी जात आहे, काय कचरा बिचरा जायची काय का झालं त्यांना माहित झालं आता.
बाबड्याला माहित झालं पाण्याची सिस्टीम पण तिथंच आहे आता, नो टेन्शन.
इथंच आहे पाणी बघूया, ठीक आहे पाणी येते वरती.
तसं नका करू.
नाही नाही तसंच ते येते बरोबर पाणी
नाही नाही, ऑटोमॅटिक झालं पाहिजे असं मला म्हणायचं.
येते, ऑटोमॅटिकच येते. बाहेर जायचं का आता? कुठं जायचं नाही बाबा पाणी प्यायला.
हा, त्याला फ्रेश बाथरूम मध्ये न्यावं लागायचं. आता इथंच प्यायचं बबी, अशी जायची नाही कुठं पाणी प्यायला.
आ, शाबास पाठ्या. आता बॉक्स मध्ये जाऊन बस, बॉक्स मध्ये बॉक्स मध्ये बस जाऊन उभ्या.
प्यायचंय हो, थांबा. पाण्याची चव लागली वाटतं. अगो बाई, कारपोरेशनच्या पाण्याची चव लागली.
शंभूला माहित झालं काय रे शंभू?
तू पिलं का पाम?
पिलं की ते, पण ह्याने दादागिरी केली, मध्येच आलं ते.
सोडा त्याला, प्यायचे का बघू दे, पिऊ दे.
शंभू पाणी पे, चल जा ब्राव. आता मी काय म्हणलं, बॉक्स मध्ये जाऊन बसणार तो आता.
मग आवडीचं काम आहे त्याचं ते.
चल बसला.
कसलं गोड बसले का माझी पुंगा.
शंभू पाणी पे, चल.
बस. त्याला सोडा ना, शंभूला सोडा ना.
आता ब्राउनी पण. शंभू पे पिल्या पाणी पे ना, मग पाणी प्यायचं तुला.
पंप प्यायचं का?
पंप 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 पाणी प्यायचं होतं, पाणी प्यायचं ना, पाणी प्यायचं होतं ना तुला.
पंप पिता होय माझे बांध. पंप पिता, पी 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 पंप पी.
नाही,
नाही प्यायचे पंप.
ते आतमध्ये पिले मावशी, त्याच्यामुळे ते आता पाणी प्यायला असा विषय झालाय.
ब्राउनी तू पी, गोळ्या खाल्ल्यास ना, पाणी पी. ते बघ ते कसं भारी बसले.
बब्या, ए बबड्या, लय चॅप्टर आहे ते खरं.
तिला प्रा पाणी नाही माहिती, तिला दाखवा.
नाही पिणार ना ते, बघणार ते.
उघड.
कोण आले? ऑस्टिन, गुड ये.
त्यात काय आणलंय कॅटला?
काय आणलं बघ त्यांना कॅटला बघ.
बघ शंभूला, बाबड्याला, ब्राउनीला काय आणलंय बघ.
ब्राउनीला काय?
ते काय खाऊचं भांड, पाणी, वॉटर बॉटल,
खाऊ परत पाणी प्यायला बघ, है ना?
पाणी.
Water bottle.
ए असं काय झोपलाय त्याच्यात बबड्या? खुश झालं ते. ब्राउनी पण
पाणी कसं पी
जेवण झालं का बा?
पाणी कसं पिती?
हम्म.
पाणी
पिणार ना ते पाणी.
आ?
ब्राउनी
बम्बा बॉम्बे टकलू टकलू
चांगलं आहे ना, शुद्ध पाणी भेटते पाणी प्यायला. फक्त ते ते वाटी पण निघते ना त्याच्यावरची वाटी, फक्त धुवून काढायची दररोज खायला द्यायच्या अगोदर.
बम्बा
जा ऑस्टिन त्याच्यापाशी, काय नाही करत, जा बाबड्याकडे जा,
उई.
जा की बाबापाशी. ब्राउनी पाणी पण पी लगेच.
तिला पाणी दाखवा, नाही ते कळलं.
ब्राउनी पिन पिन. ए पुरी, ए लाडके पाहुणे, पाणी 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 पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
ब्राउनी. हा, कळलं तिला आताशी.
एकदा माहीत झालं ना की पिती बरोबर.
एक शेजारी खायचं, लगेच शेजारी पाणी प्यायचं.
हा Babdya चल इकडे, चल ये बाहेर. बॉक्स मध्ये काय असतं काय माहित तुझं, तेच कळत नाही मला.
इतका बॉक्स आवडतो होय माझ्या भुंगाला.
तो तिथंच झोपला बघ, नाही का? शंभो, शंभू कुठे गड्या?
आत गेला.
रावणे बघ,
हं? मी भात खाल्ला. बिर्याणी बिर्याणी हं?
हड्डी हड्डी.
हड्डी खाल्ली.
मस्त झालं आता. ते एकदा भरून ठेवली ना बॉटल मस्तपैकी, संपल्यानंतरच फक्त ते खाली करायची. आवडलं त्यांना, खाल्लं पण त्यांनी. शंभू, ऑस्टिन आला बघ, ब्राउनी ऑस्टिन आला,
काय नाही करत, काय नाही करत.
ऑस्टिन आला. मांजरासन करते ती, मांजरासन. आज कोणी कोणी कोणीतरी ताईने रिप्लाय दिलाय कमेंट की बाबड्या मांजरासन करतोय. <laughs> झाला आता त्यांना माहीत झाला ते. हे असं यूज केलं तरी चालेल मांजरांसाठी, छान आहे.
पाण्याचं आवडलं मला, पाणी फ्रेश.
पाण्याचं पण खायचं पण फ्रेश पाणी, ते सारंच होऊन जातात. ते ॲटोमॅटिक येते पाणी. काम पाणी त्यातलं संपलं की ते खाली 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 येत जाणार पाणी ॲटोमॅटिक. जो पण बॉटल संपत नाही तो पण पाणी येते.
चला दाखवा, जागा दाखवा, ठेवा, सांगा कुठे ठेवणार आहे, मांडणार आहे ते भांड दाखवा त्यांना, त्यांची जागा माहिती करा.
बाबड्या ते कळतंय, ते काय विषय नाही, ते कळतंय. त्यांची जागा तर फिक्स आपली खायची.
बाबड्या तुमच्या फिक्स जागेवरती ठेवा खाऊचे भांड. हो
बाबड्या कसं बघतोय बघ ना ते.
तुम्हाला जेवायचं ना?
चल आम्ही गाडी गाडी करू त्याला, गाडी गाडी करू बाब्याला, गाडी गाडी करू, गाडी गाडी.
ते उचलून ठेवा आधी. नाही नाही ते उचलून ठेवा ना.
बाबड्या
नको, ते उचलून ठेवा, पडन बाहेर.
चल उठ बाळा, तुला याला गाडी पण आणायची का आपल्याला? बाबड्याला गाडी एक आणायची.
रे जालो रे जाओ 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 से.
उतर की ए तर तिथंच बसलंय.
<laughs>
काय
हम्म.
चल उद्या बाबड्याला पॅक करून देतो का?
जुनं आहे का अंकल हे?
नाही,
कुणाला पाहिजे हे पार्सल? कुणाला पाहिजे गाड्या माझं हे लाड पार्सल कुणाला पाहिजे?
मला जुनं लागतंय.
पार्सल हे पार्सल कुणाला पाहिजे?
ते उचलून ठेवा.